Offer, offer, offer! Veera Mobile and Electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
नागपूर जिल्ह्यातील थडी पवनी येथे भारत किसनाजी सोनुले स्वतःच्या न्याय हक्कासाठी बसले आमरण उपोषणाला. उपोषण मंडपाला दिली सामाजिक कार्यकर्ते निळकंठ यावलकर यांनी भेट. गावातील फार पूर्वीपासून संस्थेच्या नावावर असलेली जमीन सचिवाने शासनाच्या नावावर लावल्याचा आरोप करत भारत किसनजी सोनुले हे थडी पवनी येथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. या संदर्भात त्यांनी सचिवांसोबत बऱ्याच वेळेस संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु सचिवांनी सदरीलचे सर्व मालकी हक्क फेटाळून लावल्यामुळे अखेर त्यांना उपोषणाचे हत्यार उपसावे लागले.
उपोषण कशासाठी ठेवलं?
उपोषण यासाठी ठेवलं आहे की मी काही निवेदन दिलं होतं सचिवाला, पण सचिवानंच मला प्रवृत्त असं केलं की तुम्ही उपोषण केल्याशिवाय मी तुम्हाला न्यायच नाही देत. म्हणजे एक सामाजिक संस्था आहे, त्या संस्थेची मालमत्ता आहे, म्हणजे प्लॉट आहे, ते प्लॉट यांनी 54 वर्षानंतर शासनाले शासकीय केलं आहे. आता ते स्वतःच्या मालकीचं आहे त्या संस्थेच्या. आता सचिवाचं म्हणणं हेच आहे की तुमच्या जे काही डॉक्युमेंट्स आहे, जे काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे, ह्या सर्व काही खोट्या आहे.
याच्यावर सचिवाचं म्हणणं काय आहे?
आता खोट्या आहे त्या कारणानं माझं उपोषण चालूच राहणार आहे. आता सर्व डॉक्युमेंट हे मी दस्तऐवज माहितीच्या अधिकाराखाली ते सर्व कलेक्ट केले आहेत आणि त्याच ग्रामपंचायतचे डॉक्युमेंट जर माझ्यासाठी खोटे आहे आणि त्याचे डॉक्युमेंट त्याच्यासाठी सेफ आहे, तर मग तर काही उपोषण तर करावंच लागेल शेवटी.
जर न्याय मिळाला नाही तर तुमचं पुढचं पाऊल त्या कोणतं राहणार?
<clears throat> माझं पुढचं पाऊल असं आहे का जोपर्यंत शरीरामध्ये रक्ताचा थेंब आहे माझ्या, तोपर्यंत मी न्यायासाठी झटपट करेल. कारण की मी आहे हां समाज किंवा मी आर्थिकदृष्ट्या तुटलो, त्या कारणानं आम्ही न्यायालयाची सध्या दाद घेत नाही.
तुमच्यापाशी जे प्रूफ आहे ते कोणत्या वर्षातलं आहे?
माझ्याजवळ <clears throat> माननीय देशकर साहेब काटोल तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार या संस्थेला 1971 साली 90 रुपयाचा भरणा भरून हे प्लॉट या संस्थेनं विकत घेतला आहे आणि त्याचा मी पट्टासुद्धा त्यांना दाखविला आहे, पण ते पट्ट्यालासुद्धा ग्राह्य धरत नाही.
याच्यावर BDOचं म्हणणं काय आहे?
BDOसोबत सध्या माझं बोलणं चर्चा झाली नाही.
अखेर उपोषणाला बसलेल्या सोनुले यांना न्याय मिळणार का? त्यांची जागा त्यांना परत मिळणार का? का सचिवाची बाजूची हीच बरोबर असणार, तो येणारा काळ ठरवेल. पाहत रहा Soham News.